सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा श्लोक 6वा आणि ओवी क्रमांक 308 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. अर्थात सूर्य त्या तेजोरूप पदाला प्रकाशित करीत नाही, चंद्र ज्याला प्रकाशित करीत नाही, अग्नी ज्याला प्रकाशित करीत नाही, ज्याला प्राप्त होऊन संसारात परत येत नाहीत, ते माझे परमश्रेष्ठ पदस्वरूप तेज आहे. पै दीपाची या बंबाळी का चंद्रहन जे उजळी हे काय बोलो अंशुमाळी प्रकाशी जे. परंतु दिव्याच्या मोठ्या उजेडाने अथवा चंद्राच्या प्रकाशाने फार तर काय, परंतु ज्या सूर्यापासून सर्व जग प्रकाशित होते त्याच्या प्रकाशाने. ते आघवेंची दिसणे जयाचे का न देखणे विश्व भासतसे जेणे लपालेनी. ह्या सर्वांच्या प्रकाशाने जे दृष्टीस पडते तेच काय, परंतु सर्व विश्व परमात्म स्वरूपाच्या अज्ञानामुळे दृष्टीस पडते. जैसे शिंपीपण हारपे तव तव खरे होय रूपे का दोरी लोपता सापे फार होईजे. जसजसा शिंपीपणाचा लोप होतो तसतसा रुप्याचा भास वाढतो किंवा दोरीचा लोप झाल्यावर सापाची प्रतीती येऊ लागते. तैसी चंद्र सूर्यादी थोरे इये तेजे जिये फारे तिये जयाचे नि आधारे प्रकाशती. त्याप्रमाणे चंद्रसूर्यादिकांचे जे प्रखर तेज ते ज्या स्वरूपाच्या अंधकारात प्रकाशित होते ते वस्तुंकी तेजोराशी सर्व भूतात्मक सरीसी चंद्रसूर्यांच्या मानसी प्रकाशे जे. अशी जी वस्तू ती अतितेजस्वी असून सर्व भूतांना व्यापून चंद्र व सूर्य यांनाही प्रकाश देते. म्हणून चंद्र सूर्य कडवसा पडती वस्तूच्या प्रकाशा या लागी तेज जे तेजसा ते वस्तूंचे अंग. या वस्तूच्या प्रकाशापुढे चंद्र व सूर्य यांच्या तेजाचा कवडसा पडतो. याकरिता सर्व तेजस्वी वस्तूस तेज देणारे असे या सूर्याचे म्हणजेच ब्रह्माचे त्यास साह्य आहे. आणि जयाच्या प्रकाशी जग हारपे चंद्रार्केसी सचंद्र नक्षत्रे जैसी दिनोदयी. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर नक्षत्रांसह चंद्र निस्तेज होतो, त्याप्रमाणे या वस्तूचा ज्ञानकलात प्रकाश झाला असता चंद्रसूर्यासह जगाचा लोप होतो. ना तरी प्रबोधलिये वेळे जे स्वप्नींची डिंडिमा मावळे का नुरेची सांज वेळे मृगतृष्णेका.
किंवा जागे झाल्यावर स्वप्नात भासलेला सर्व पसारा मावळतो अथवा संध्याकाळ झाल्यावर मृगजल आपोआप नाहीसे होते. तैसा जिये वस्तूच्या ठायी कोण्हीच का आभासू नाही, ते माझे निजधाम पाही पाटाचे गा. त्याप्रमाणे ज्या वस्तूचे ठिकाणी कसलाच भास राहत नाही ते माझे मुख्य स्थान होय. पुढती जे तेथ गेले ते न घेतीची मागवती पाऊले, महोदधी का मिनले स्रोत जैसे. त्या ठिकाणी जे गेले ते ज्याप्रमाणे पाण्याचे ओघ समुद्रास मिळाल्यावर माघारे येत नाहीत, त्याप्रमाणे संसाराकडे माघारे येत नाहीत. का लवणाची कुंजरी सुदलिया लवणसागरी, होयची ना माघारी परती जैसी. किंवा मिठाची तयार केलेली हत्तीण समुद्रात बुडविल्यावर जशी माघारी येत नाही. नाना गेलिया अंतराळा न येतीची वह्नी ज्वाळा, नाही तप्त लोहोनी जळा निघणे जेवी. किंवा आकाशात गेलेल्या अग्नीच्या ज्वाळा जशा खाली परतून येत नाहीत किंवा तापलेल्या लोखंडावर टाकलेले पाणी जसे नाहीसे होते, माघारी येत नाही. तेवी मजसी एक वाट जे जाले ज्ञाने चोखट, तया पुनरावृत्तीसी वाट मोडली गा. तसे शुद्ध ज्ञान झाल्यामुळे जे माझे ऐक्य पावतात ते पुनर्जन्मापासून मुक्त होतात. तेथ प्रज्ञा पृथ्वीचा राओ पार्थू म्हणे जी जी पसाओ, परी विनंती एकी देओ चित्त दे तू. येथपासून 342 ओवीपर्यंतच्या ओव्या पुढच्या श्लोकांचे अवतरण म्हणून महाराजांनी दिल्या आहेत. भगवंताचे असे बोलणे ऐकून बुद्धिरूप पृथ्वीचा राजा जो अर्जुन, तो म्हणाला, हे प्रभो, आज आपला मजवर प्रसाद झाला आहे, परंतु एक माझी विनंती आहे, तिकडे लक्ष द्यावे. तरी देवेंसी स्वये एक होती, मग माघवते जे न येती, ते देवेंसी भिन्न आथी की अभिन्न जी. जे देवांच्या स्वरूपात जाऊन मिळाल्यावर माघारी येत नाहीत ते पूर्वी देवाच्या स्वरूपापासून भिन्न होते किंवा एकरूपच होते. जरी भिन्नची अनादि सिद्ध तरी न येती हे असंबंध, जे फुला गेले षटपद ते फुलेची होती पा. जर ते अनादिसिद्ध भिन्न असतील तर ते माघारी येत नाहीत हे म्हणणे असंभवनीय होय. कारण असे पहा, भ्रमर फुलातील मकरंद सेवन करण्यास गेले असता कधी फुलेच होतात काय? पै लक्षाहुनी अनारिसे बाण लक्षी शिवोनी जैसे, मागुते पडती तैसे येतीची ते.
दुसरे असे पहा, लक्ष्याहून वेगळे असे जे बाण ते सोडल्यावर ज्याप्रमाणे लक्ष्यास भेदून पुन्हा खाली पडतातच, ऐक्य पावत नाहीत, त्याप्रमाणे ते परत येतातच, तुमच्या स्वरूपात मिळाले असताही माघारे येत नाहीत हे म्हणणे शोभत नाही. ना तरी तूचि ते स्वभावे, तरी कोणे कोणासी मिळावे, आपण यासी आपण रूपावे शस्त्रे केवी. नाहीतर तुम्ही तेच ते असे जर वस्तुतः असेल तर कोणी कोणास मिळायचे? असे पहा, शस्त्राने शस्त्राचा म्हणजे आपला स्वतःचा छेद होतो काय? म्हणोनी तुजसी अभिन्ना जीवा, तुझा संयोग वियोगु देवा, नये बोलो अवयवा शरीरेंसी. म्हणून देवा, तुमच्या स्वरूपाशी ज्यांचे ऐक्य आहे त्यांना तुमचा संयोग किंवा वियोग होतो असे कसे म्हणता येईल? अवयव आणि शरीर कधी एकमेकांपासून वेगळी आहेत असे म्हणता येत नाही. आणि जे सदा वेगळे तुजसी, तया मिळणे नाही कोणे दिवशी, मा येती न येती हे कायसी वायबुद्धी. बरे, जे नेहमी तुमच्या स्वरूपापासून भिन्न आहेत ते केव्हाही तुमच्या स्वरूपात ऐक्य पावावयाचे नाहीत. मग ते माघारी येतात किंवा येत नाहीत हे व्यर्थ बोलणे तरी कशाला हवे? तरी कोण गा ते तू ते, पावोनी न येती माघवते, हे विश्वतोमुखा माते बुझावी जी. तर श्रीकृष्णा, ज्या तुम्हाला सर्वत्र मुखे आहेत त्या तुमच्या स्वरूपात मिळाल्यावर कोण माघारी येत नाही ते मला नीट समजावून सांगा. इये आक्षेपी अर्जुनाच्या, तो शिरोमणी सर्वज्ञांचा, तोषला बोध शिष्याचा देखोनिया. अर्जुनाची ही शंका ऐकून आपण सांगितलेले त्याच्या मनात पूर्णपणे बिंबले असे पाहून सर्वज्ञ शिरोमणी भगवान श्रीकृष्ण यास संतोष वाटला. मग म्हणे गा महामती, माते पावोनी न येती पुढती, ते भिन्नाभिन्न रीती आहाती दोन्ही. मग भगवान म्हणतात, हे महामते अर्जुना, मला प्राप्त झाल्यानंतर जीव माघारे येत नाहीत, तेव्हा जीव माझ्याशी भिन्न आहेत की अभिन्न आहेत हा तुझा प्रश्न आहे. त्याचे उत्तर असे की ते माझ्या स्वरूपाशी अभिन्नही म्हणता येतील व भिन्नही म्हणता येतील. जै विवेके खोले पाहिजे, तरी मी तेची ते सहजे, ना आहाच वाहाच तरी दुजे, ऐसेही गमती. जर विचारदृष्टीने पूर्ण लक्ष देऊन पाहिले तर माझे व त्यांचे स्वरूपात स्वभावतःच ऐक्य असते आणि वरवर विचार करून पाहिले तर ते माझ्यापासून भिन्न आहेत असेही दिसते. जैसे पाणियावरी वेगळ, तळपता दिसती कल्लोळ, एर्हवी तरी निखिळ पाणीची ते. ज्याप्रमाणे पाणी हालले असता त्यावर येणाऱ्या लाटा पाण्यापासून वेगळ्या दिसतात, बाकी वस्तुतः ते निव्वळ पाणीच होय. कां सुवर्णाहुनियाने लेणे गमती भिन्ने मग पाहिजे तव सोने आघवेंची ते. किंवा सोन्याचे दागिने सोन्याहून भिन्न दिसतात, पण मग विचारपूर्वक पाहिले असता ते सर्व सोनेच आहे. तैसे ज्ञानाचिये दिठी मजसी अभिन्नची ते किरीटी येर भिन्नपणे ते उठी अज्ञानास्तव. त्याप्रमाणे हे किरीटी ज्ञानदृष्टीने पाहिले असता ते मद्रूपच आहेत. एरवी त्यांच्यात व माझ्यात जो भिन्नपणा वाटतो तो अज्ञानामुळे. आणि साचोकारेनी वस्तुविचारे कैचे मज एकासी दुसरे जे भिन्नाभिन्न व्यवहारे उमसीजेल. आणि वास्तविक परमात्मदृष्टीने विचार केला तर भिन्न भिन्न प्रश्न उद्भवेल इतके द्वैत माझ्या ठिकाणी कोठून येणार? आघवेंची आकाश सुनी पोटी बिंबची जे आते खोटी तै प्रतिबिंब के उठी के रश्मी शिरे. सूर्यबिंबाने सर्व आकाश व्यापून पोटात घातल्यावर त्याचे प्रतिबिंब कोठे दिसणार व किरणे तरी कशावर पडतील? का कल्पांतीचिया पाणिया का ओत भरती धनंजया म्हणोनी कैचे अंश अविक्रिया एका मज. किंवा अर्जुना, कल्पांतीच्या पाण्याने सर्वच जलमय करून टाकल्यावर खाड्या भरल्या जातात असा व्यवहार होतो का? म्हणून अविक्रिय एकरस जो मी त्या मला अंश कोठून असणार व ते भिन्न आहेत की अभिन्न आहेत हा प्रश्न तरी कसा संभवणार? म्हणून जीव माझ्याशी अभिन्नच आहेत. परी ओघाचेनी मेळे पाणी उजू परी वांकुडे जाले रवी दुजेपण आले तोय बगे. परंतु भिन्न दिसतात याचे कारण ओघाच्या अनुरोधाने जसे पाणी उजू असूनही वाकडे होते किंवा पाण्याच्या उपाधीने जसा सूर्याच्या बिंबास त्याच्या प्रतिबिंबाने दुजेपणा येतो. व्योम चौफळे की वाटोळे हे ऐसे काई सयाही मिळे परी घटमठी वेंटाळे तैसेही आथी. आकाश हे चौकोनी किंवा वाटोळे आहे हे कोणत्याही रीतीने ठरविता येणार नाही, परंतु तेच घट व मठ यांच्या उपाधीने तसेही दिसते. हा गा निद्रेचेनी आधारे काय एकलेनी जग न भरे स्वप्नींचेनी जे अवतरे रायपणे. अरे हे पहा, निद्रेच्या उपाधीने स्वप्नात ज्यावेळी मनुष्य राज्यपदावर आरूढ होतो त्यावेळी राजा व प्रजा इत्यादी सर्व जग त्या एकट्यानेच व्याप्त होत नाहीत काय?
का मिनलेनी किडाळे वाणी भेदासी ये सोळे तैसा स्वमाये वेंटाळे शुद्ध जै मी. किंवा 16च्या दराच्या उत्तम सोन्यात किडाळ मिळविल्यावर ते कसास कमी उतरते, त्याप्रमाणे शुद्ध स्वरूप असा मी जेव्हा मायेने परिवेष्टित होतो तेव्हा माझे ठिकाणी मायेच्या उपाधीने जीव व ईश्वर हे भाव उत्पन्न होतात. तै अज्ञान एक रूढे तेणे कोहं विकल्पाचे मांडे मग विवरुनी कीजे पुढे देहो मी ऐसे. त्यावेळी एक अज्ञानच चहूकडे रूढ होते आणि त्या योगाने मी कोण असा विकल्प उत्पन्न होऊन देहच मी आहे असा विचाराअंतीही निश्चय होतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.